नमस्कार. अच्छा, कधी असा विचार केलाय का की कला म्हणजे फक्त बंदिस्त नाट्यगृह किंवा मोठे स्टेज नव्हे, ती आपल्या आजूबाजूच्या रस्त्यांवर, गजबजलेल्या चौकांमध्ये सुद्धा सादर केली जाऊ शकते? आज आपण अशाच एका कलेबद्दल बोलणार आहोत, पथनाट्य. ही फक्त एक कला नाहीये, तर हा आहे एक आवाज, बदलाचं एक शक्तिशाली माध्यम. पण मग प्रश्न येतोच की मोठमोठे रंगमंच सोडून रस्त्यावर नाटक करण्याची गरजच काय? या एका साध्या प्रश्नातच पथनाट्याचं सगळं सार, त्याचा उद्देश आणि त्याची ताकद लपलेली आहे. चला तर मग याचं उत्तर शोधायला सुरुवात करूया.
तर पथनाट्य म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हे रस्त्यावरचं नाट्य आहे, जिथे कलाकार आणि प्रेक्षक यांच्यामध्ये कोणतीही भिंत नसते. सामान्य माणसंच याचे प्रेक्षक असतात आणि बहुतेक वेळा त्यांच्या जगण्याचा संघर्ष हा त्या नाटकाचा विषय असतो.
आता बघा, पारंपरिक नाट्यगृहाची कल्पना करा. एक उंच स्टेज, तिकीट काढून आलेले प्रेक्षक आणि कलाकार व प्रेक्षकांमध्ये एक स्पष्ट अंतर. पण पथनाट्य ते एकदम वेगळं आहे. ते कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी मोफत सादर होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे प्रेक्षक फक्त बघत नाहीत, तर ते त्या नाटकाचा एक अविभाज्य भाग बनतात. हेच त्याचं खरं वेगळेपण आणि खरी ताकद आहे.
पण ही कल्पना आली कुठून असेल? तुम्हाला वाटत असेल की ही फक्त भारतातली गोष्ट आहे, पण नाही. पथनाट्याची मुळं जगभर पसरलेली आहेत.
ही परंपरा खूप खूप जुनी आहे. अगदी प्राचीन ग्रीस आणि रोममध्ये सुद्धा सामाजिक विषयांवर सार्वजनिक ठिकाणी नाटकं व्हायची. त्यानंतर मध्ययुगात युरोपमध्ये फिरते कलावंत चौकात चौकात नैतिकतेवर आधारित नाटकं सादर करायचे. पुढे औद्योगिक क्रांतीनंतर कामगारांच्या हक्कांसाठी आवाज उठवला गेला आणि विशेषतः रशियामध्ये राजकीय जागृतीसाठी पथनाटकाचा जबरदस्त वापर झाला. राजकीय प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या या नाटकांना अजित प्रॉप असे खास नावच मिळालं.
आणि जेव्हा गोष्ट भारताची येते, तेव्हा तर इथला रस्ता हा नेहमीच एक रंगमंच राहिला आहे. आपल्याकडे तर ही परंपरा रक्तातच आहे, खूप खोलवर रुजलेली आहे.
विचार करा ना, महाराष्ट्रातला तमाशा, गुजरातची भवाई, उत्तर भारतातली नौटंकी किंवा तमिळनाडूमधला तेरुकुत्तू, ही सगळी लोकनाट्य आहेत. कित्येक वर्षांपासून ही कला गावोगावी जाऊन सामाजिक आणि धार्मिक संदेश लोकांपर्यंत पोचवत आली आहेत. म्हणजे लोकांपर्यंत थेट पोचण्याची कला आपल्याकडे परंपरेनेच आहे. आता येऊया आधुनिक भारताच्या इतिहासातील एका महत्त्वाच्या टप्प्याकडे. हा तो काळ होता जेव्हा पथनाट्याला सामाजिक बदलाचं एक धारदार हत्यार म्हणून ओळख मिळाली आणि याचं श्रेय जातं इप्टाला.
साल होतं 1942. भारतीय इतिहासातील एक निर्णायक वळण. याच वर्षी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकाराने भारतीय जननाट्य संघ म्हणजेच IPTAची स्थापना झाली.
तर इप्टाने काय केलं? त्यांनी ह्याच पथनाट्याचा वापर करून स्वातंत्र्यलढ्यात जनजागृतीची एक मोठी लाट आणली. कामगारांचे हक्क, स्त्री सक्षमीकरण आणि सामाजिक न्याय ह्यांसारख्या विषयांवर त्यांनी थेट लोकांमध्ये जाऊन नाटकं सादर केली आणि यामुळेच पथनाट्याला एक नवी क्रांतिकारी ओळख मिळाली.
इप्टानी जी मशाल पेटवली होती ती पुढे नेण्याचं आणि पथनाट्याच्या चळवळीला एका नव्या उंचीवर नेण्याचं काम एका व्यक्तीने केलं. त्यांचं नाव होतं सफदर हाशमी. त्यांची गोष्ट म्हणजे कला आणि संघर्षाची एक अविस्मरणीय गाथा आहे.
1973 साली सफदर हाशमी यांनी दिल्लीमध्ये जननाट्य मंच म्हणजेच जनमची स्थापना केली. हा पथनाट्याच्या इतिहासातील एक मैलाचा दगड ठरला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही.
सफदर हाशमींच्या नेतृत्वाखाली जनमने सामाजिक आणि राजकीय अन्यायाविरोधात एक बुलंद आवाज उठवला. त्यांची नाटकं थेट व्यवस्थेला प्रश्न विचारायची, ज्यामुळे ती अनेकांना खुपायला लागली.
आणि मग उजाडलं 1989 हे वर्ष, भारतीय कलेच्या इतिहासातील एक काळा दिवस.
नाटक सादर करत असतानाच सफदर हाशमी यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या एका घटनेने संपूर्ण देश हादरला. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा संघर्ष किती मोठा आणि धोकादायक असू शकतो हे या घटनेने सगळ्यांच्या समोर आणलं. त्यांच्या बलिदानाने पथनाट्याचं सामर्थ्य आणि त्यातील धोके या दोन्ही गोष्टी जगासमोर आल्या.
पण सफदर हाशमींच्या बलिदानाने ही चळवळ थांबली नाही, उलट ती अधिक जोमाने वाढली. आजही पथनाट्य तितकंच प्रभावी आणि महत्त्वाचं का आहे, चला ते पाहूया.
याची तीन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे हे एक अगदी सोपं माध्यम आहे. यासाठी कोणत्याही खास मंचाची किंवा महागड्या साधनांची गरज नाही. दुसरं, यातून थेट सामाजिक, राजकीय आणि आर्थिक मुद्द्यांवर बोट ठेवलं जातं. आणि तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात प्रेक्षकांचा थेट सहभाग असतो, ज्यामुळे तो संदेश त्यांच्या मनात अगदी खोलवर रुजतो.
आजही बघा, स्त्री सक्षमीकरणाची मोहीम असो, पर्यावरणाच्या संरक्षणाची गोष्ट असो, आरोग्य आणि शिक्षणाबद्दलची जागृती असो किंवा मोठमोठी भ्रष्टाचार विरोधी आंदोलन असोत, या सगळ्यांमध्ये पथनाट्याचा अत्यंत प्रभावीपणे वापर केला जातो. ही कला आजही तितकीच जिवंत आणि तितकीच महत्त्वाची आहे.
तर मग या संपूर्ण प्रवासानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांसमोर उभा राहतो. प्राचीन ग्रीसपासून ते सफदर हाशमींच्या संघर्षापर्यंतचा हा प्रवास पाहिल्यावर काय वाटतं? कला खरोखर समाज बदलू शकते का? याचा विचार नक्की करा.